सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघूया HomeCleaningTips. तर सर्वात महत्त्वाची टिप्स अशी आहे की फरशी पुसताना फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये आपण थोडा बेकिंग सोडा अधूनमधून टाकला पाहिजे. यामुळे काय होतं की पावसाळ्याच्या दमट वातावरणामुळे घरामध्ये ज्या माशा, मच्छर वगैरे असतात त्या या बेकिंग सोड्यामुळे कमी होण्यास मदत होते. त्यामुळे अधूनमधून फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये असा बेकिंग सोडा टाकून फरशी पुसायची. यामुळे फरशी क्लीन तर होतेच, शिवाय मच्छर आणि माशांचा होणारा त्राससुद्धा कमी होतो. तर तुम्ही सुद्धा हे नक्की करून बघा. तर अशा प्रकारे मी बेकिंग सोडा टाकून फरशी पुसून घेत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व टिप तुम्हाला उपयोगी पडतील अशा आहेत. तर दुसरी टीप आपण बघूया किचनमध्ये. किचनच्या ज्या टाईल्स आहेत त्या स्वयंपाक केल्यामुळे पिवळसर होतात आणि त्याच्यावर तेलाचे डाग वगैरे पडतात आणि मग ती खूप घाणेरडी दिसते टाईल्स. माझ्या टाईल्स नेहमी स्वच्छ असतात कारण मी अधूनमधून अशा घरगुती टिप्स फॉलो करत असते आणि मग त्यामुळे माझ्या किचनच्या टाईल्स तुम्हाला फारशा गंद्या दिसणार नाही. पण मी तुम्हाला किचन क्लीन करून दाखवायची आहे किचनच्या टाईल्स, त्यामुळे मी तुम्हाला आता या स्वच्छ झालेल्या टाईल्सच तुम्हाला स्वच्छ करून दाखवणार आहे. आता बघा, हे एका बाउलमध्ये हे बघा बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी आता टाकत आहे अर्धा लिंबू पिळून टाकत आहे आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आणि हा घोल तयार करायचा. हे बघा, माझ्या किचनच्या टाईल्स फारशा तुम्हाला घाणेरड्या दिसणार नाही कारण मी अधूनमधून करत असते. पण तुमच्या किचनच्या टाईल्स कितीही पिवळसर आणि चिकट डाग जरी असले तरीसुद्धा या हे जे घोल तयार केलेला आहे ना याच्यानी पूर्णपणे निघून जाणार, एकदम चमकदार होणार तुमच्या टाईल्स. आता आपल्याकडे हे जे ग्रीन कलरचं स्क्रब आहे, म्हणजे आपण भांडे वगैरे घासण्याकरता यूज करतो, त्या स्क्रबनी किचनच्या टाईल्स आहेत ना हळूवारपणे घासायच्या. फार जास्त तुम्हाला इथे मेहनतसुद्धा करण्याची आवश्यकता नाही आहे. हा उपाय तुम्ही 15 दिवसातून एकदा जरी केला ना तरी तुमच्या किचनच्या टाईल्स आहे ना नेहमी छान स्वच्छ चमकदार दिसतील. आणि किचनच्या टाईल्स स्वच्छ चमकदार दिसल्या, किचन छान क्लीन असली की स्वयंपाक करण्याचा मूडसुद्धा चांगला होतो, फ्रेश वाटते किचनमध्ये आणि जंतू संसर्गसुद्धा होत नाही. तर हे बघा, अशा प्रकारे मी स्क्रबने किचनच्या टाईल्स हलक्या हातानेच घासून घेत आहे. त्यानंतर हे घासून घेतल्यानंतर 10 मिनिटं आपल्याला तसंच ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर मग आपल्याला एका स्वच्छ कॉटनच्या रुमालने पुसून घ्यायचं आहे. हा कॉटनचा रुमाल पाण्याने थोडा ओला करून घ्यायचा आणि हे बघा स्वच्छ करायचं, अशा प्रकारे पुसून घ्यायचं.
ओल्या कॉटनच्या रुमालने पुसल्यानंतर कोरड्या कॉटनच्या रुमालने पुसून घ्यायचं. तर ही टिप्स तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही सुद्धा नक्की फॉलो करून बघा. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान चमकदार टाईल्स झालेली आहे किचनची. आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलवर, चॅनल पहिल्यांदा बघत असाल माझं, तर अशाच नवनवीन किचन टिप्स बघण्याकरिता आणि नवनवीन रेसिपीसुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर फॉलो करायला अजिबात विसरू नका superfoodhacksbymanisha. आणि लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबतसुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर हे बघा, आता आपली किचन टाईल्स एकदम चमकदार स्वच्छ झालेली आहे. आता आपण तिसरी टीप बघूया. तिसरी टीप म्हणजे शूज रॅक आहे. शूज रॅकमध्ये आपण आपले बाहेरून येणाऱ्या चपला, शूज वगैरे ठेवत असतो, तर त्यामध्ये माती वगैरे साचून खूप घाणेरडी होते आपली ही शूज रॅक आणि खूप असा वास पण येतो, दुर्गंधी येते. तर काय करायचं, आपल्या ज्या ह्या शूज आणि चपला ज्या आहेत ना, अशाच शूज रॅकमध्ये नाही ठेवायच्या. मी सांगते आता काय करायचं. हे बघा, अगोदर आपण क्लीन करून घेऊया. तर मी तुम्हाला दाखवण्याकरिता शूज आणि चपला अशाच ठेवल्या होत्या, पण मी कधीही अशाच ठेवत नाही. हे बघा किती इथे माती, धूळ वगैरे साचलेली आहे या शूज रॅकमध्ये. आणि हा शूज रॅक बरेचदा आजकालच्या फ्लॅट सिस्टीममध्ये घरातच असतो आणि त्यामुळे खूप दुर्गंधी येते, मग चांगलं वाटत नाही, फ्रेश वाटत नाही. तर काय करायचं हे बघा, शूज रॅकमध्ये कधीही चपला आणि शूज अशाच ठेवायच्या नाही. त्या शूज रॅकचे जे कपाटं असतात ना, त्यामध्ये असा न्यूजपेपर टाकून ठेवायचा. म्हणजे आपण बाहेरून येणाऱ्या चपला, शूज वगैरे जे काही ठेवतो, तर ती चपलाच्या खालची जी रेती, धूळ वगैरे, माती वगैरे जी आहे ना, या वर्तमानपत्रावर पडते आणि मग आपण ते अधूनमधून ते वर्तमानपत्र काढून टाकलं की फार जास्त वेळ लागत नाही मग शूज रॅक क्लीन करायला. ते वर्तमानपत्र काढून टाकायचं आणि दुसरं वर्तमानपत्र, एक न्यूजपेपर इथे टाकायचं आणि त्याच्यावरती आपल्या चपला आणि शूज ठेवायचं. तर ही तिसरी टीप होती, नक्की फॉलो करून बघा. छोटीशी टीप आहे पण खूप उपयोगी आहे. तर हे बघा, सर्व कपाटामध्ये मी न्यूजपेपर टाकून घेतलेला आहे. आता टाकून घेतल्यानंतर यावरती मी चपला आणि शूज वगैरे ठेवून घेणार.
तर चपला आणि शूज ठेवल्यानंतर कपाळ आपल्या शूज रॅकचा जो वरती आहे कोणत्याही एखादी टेबल क्लॉथ किंवा कोणताही कलरफुल क्लॉथ तुम्ही म्हणा, रुमाल म्हणा, अंथरून ठेवा, म्हणजे दिसायलासुद्धा छान दिसते. बघा मी अशा प्रकारे हा अंथरून ठेवत असते शूज रॅकवर आणि एक फ्लॉवर पॉटसुद्धा ठेवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर.